मला शशिकांत करवट, IT professor आहोत. आता मी गेले 5 वर्ष झालं फूड
गरम पाण्यामध्ये प्यायसाठी आहे आणि ही हळद भाजीसाठी आहे. ही पाण्यामध्ये
खंचरी साखर एक गुळापासून बनवलेली, ऑर्गॅनिक आहे, प्युअर, कुठलं केमिकल नाही किंवा.
तसेच आमचे GI मानांकन असलेले अंजिरापासून बनवलेले स्प्रेड्स.
To millets now, हम लोग मिलेट्स बेस्ड प्रोडक्ट बनाते हैं, जैसे कि आप सब लोग देख सकते हैं।
नमस्कार, मी Nilesh Awati, Navved agro and food products, Kolhapur इथून इथं आलेलो आहे. माझे प्रोडक्ट आहे एक आयुर्गुळ आहे की ज्यामध्ये 12 वनौषधी चं मिश्रण आहे. हे तुम्हाला सबस्टिट्यूट फॉर शुगर, म्हणजे साखरेच्या ऐवजी तुम्ही आता वापर करू शकता. आणि दुसरं प्रोडक्ट माझं आहे की पेरूचा जाम, नॅचरल पेरूच्या स्कॉचपासून बनवलेला जाम आहे. आणखी मुखवास, माउथ फ्रेशनर, तो 80% जवस आणि 20% बडीशेप असं मिक्स करून जवसाचं आहारामध्ये सेवन व्हावं या उद्देशानं एक सुंदर असा माउथ फ्रेशनर बनवलेला आहे. हे सगळं आपल्याला पुण्यामध्ये दोराबजी आणि अग्रेज शॉपी इथे मिळू शकतं आणि आम्हाला डायरेक्ट जरी कॉन्टॅक्ट केला तर आम्ही बाय कुरिअर देऊ शकतो. तसेच ॲमेझॉनवरतीही प्रोडक्ट उपलब्ध आहे. धन्यवाद.
बायफ म्हणून जो NGO आहे, बायफ डेव्हलपमेंट रिसर्च फाउंडेशन, त्यांची अलाइड ऑर्गनायझेशन किंवा सपोर्टेड बाय असं म्हटलं तरी चालेल. त्याला वॅपकॉल म्हणतो आपण, Vasundhara agri horti producer company limited. तर त्याच्या अंडर जवळजवळ 50 ते 60 FPOs येतात. तर ते FPOचे जे बायफने सपोर्ट केलेले जे ट्रायबल रिजनमधले फार्मर्स आहेत ना, त्यांच्याकडून मग आपण हे वेगवेगळ्या राईसच्या व्हरायटीज, मिलेट्सच्या व्हरायटीज, वाल आहेत वेगवेगळे, त्याच्यानंतर हे कॅशूचे वेगवेगळे प्रकार आहेत. बायफचा वाडी प्रोग्राम आहे एक, त्याच्यात आपण कॅशूची आणि आंब्याची लागवड करून देतो शेतकऱ्यांना आणि त्याच्या परत प्रोसेसिंग करून, ग्रेडिंग करून कॅशू आणि पिकल्सचे वेगवेगळे व्हरायटी, ट्रायबल रिजन मधले हे कोकणातले जे पीठ आहेत ते सगळे पीठ, अशा वेगवेगळे FPOचे त्यांच्याच ब्रँडने आपण प्रॉडक्ट एका कॉमन प्लॅटफॉर्मवर सेल करतो. त्याला वॅपकॉल असं नाव दिलेलं आहे. हे सगळे डायरेक्ट शेतकऱ्यांकडून आलेले, शेतकऱ्यांनी प्रोड्यूस केलेले, शेतकऱ्यांनी प्रोसेसिंग केलेले नॅचरल फार्मर प्रोडक्ट्स आहेत सगळे. तुम्हाला इथं पुण्यामध्येच भेटेल. वारजेला माई मंगेशकर हॉस्पिटलच्या बाजूला बायफचं कॅम्पस आहे मोठं. त्या कॅम्पसमध्ये वॅपकॉलचं ऑफिस आहे आणि आउटलेटही आहे. तिथे हे सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल असतात.
सो नमस्कार, मी Yashraj Ghorpade. Faith foods organic India नावाने ब्रँड आहे आमचं. ह्याचं प्रोडक्शन औंधला सकाळनगर म्हणून आहे, pune बेसिस कंपनी आहे, तिथे करतो. आमची स्वतःची 156 एकर ऑर्गॅनिक सर्टिफाय लँड आहे कामशेतच्या तिथे. 110 गिर गाई आहेत, त्यापासून आम्ही तूप बनवलेलं आहे. तूप हे पूर्ण पारंपरिक पद्धतीने बनवतो. आमच्याकडे मावळचा श्री इंद्रायणी राईस आहे, रेड राईस आहे, ब्लॅक राईस आहे. आमच्याकडे लाकडी घाणा आहे, लाकडी घाण्यापासून तयार केलेलं शेंगदाण्याचं तेल आहे.
कुकीज आहेत, आल्मंड आणि किनॉपासून बनवलेले कुकीज आहेत, सीड्स आहेत, रोस्टेड फ्लॅक्स सीड आहे, पंपकिन सीड्स आहेत, हे मिलेट्सचे क्रॅकर्स आहेत. हे आपण खपली गव्हाचं पीठ आणि राळ तुम्हाला माहीत असेल फॉक्सटेल मिलेट, त्यापासून बनवलेले हे मिलेट्स आहेत. बाकी मेघालयची हळद पावडर आहे आपल्याकडे. आपले सगळे प्रोडक्ट्स ऑनलाईन पण आपली स्वतःची वेबसाईट आहे फेथ फूड्स ऑर्गॅनिक इंडिया नावाने. आणि हे सगळे मॉडर्न ट्रेड्स, दोराबजीज, नेचर बास्केट, तिथे पण आपले प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. आणि तुम्ही स्वतः येऊन औंधला सकाळनगर म्हणून तिथं तुम्ही परचेस करू शकता. तिथं आपण सगळे प्रोडक्ट्स किंवा प्रोसेसिंग आपली कशी राहते ते पण आपण सगळे तिथं दाखवतो. तिथं आपले 30 गाई आहेत, गिर गाई, त्यांच्यासोबत पण तुम्ही टाइम स्पेंड करू शकता, त्यांची हेल्थ बघू शकता, तूप वगैरे कसं बनतं ते पण आपण तिथं दाखवतो. Thank you.
Welcome to Millets Now. हम लोग मिलेट्स बेस्ड प्रोडक्ट बनाते हैं, जैसे कि आप सब लोग देख सकते हैं ये हमारा स्टोर है। जैसे कि यहाँ पे बोलते हैं नाचनी, नाचनी मीन्स रागी मिलेट्स, जितने बेस्ड प्रोडक्ट हैं हम हेल्दी प्रोडक्ट बनाते हैं, नो रिफाइंड शुगर। और हमारे प्रोडक्ट्स में लड्डू, biscuits and cookies and chips सब कुछ आते हैं। एंड हम पाम ऑयल फ्री बनाते हैं। We try to use jaggery, date paste, ताकि बच्चों के हेल्थ के लिए भी अच्छा हो, आयरन के लिए भी अच्छा हो। एंड आप देख सकते हो कि कितने लोग, so many people are interested to buy it. And ये हमारा प्रोडक्ट है, one of the product, this is multi millets laddu. And इसकी energy levels, carbohydrate and total sugar level आप देख सकते हो, बाकी मार्केट प्रोडक्ट से काफ़ी कम, काफ़ी हेल्दी है। एंड आज हमारे एग्जीबिशन में यहाँ पे like it's getting a lot of like reach and thank you. So हम लोग बेस्ड है उर्ली कंचन pune में और हमारा एड्रेस है उर्ली कंचन एग्रोजी Millets Now. Company name is Millets Now, आप देख सकते हो। And do visit if you want to order, and you can also order from online.
नमस्ते, माझं नाव उज्ज्वला शशिकांत करवळ, IT professor आहोत. आता मी गेले 5 वर्ष झालं फूड इंडस्ट्रीमध्ये आहे. याच्यामध्ये आपण 18 धान्यांची थालीपीठ भाजणी, 3 डाळींचा ढोकळा, 3 डाळींचे आप्पे, आंबोळी, कोकणी वडे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण पिठं बनवतो. जवळजवळ 30 प्रकारची पिठं बनवतो. चटण्या आहेत, कढीपत्ता, जवस, कारळं, शेंगदाणा उकळात कुटलेली. त्याच्यानंतर लाडू असतात, सेंद्रिय गुळ आणि गाईच्या तुपात बनवलेले लाडू असतात. त्याच्यामध्ये डिंक लाडू, पौष्टिक लाडू, नाचणीचा लाडू खूप छान पद्धतीने आम्ही करतो. आमचा महिला बचत गट आहे, त्याच्यामध्ये आपण महिलांना खूप छान पद्धतीनं मार्केटिंगचं ट्रेनिंग देतो. त्याच्यानंतर झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये होम फ्रँचायसी देतो. त्यामुळे महिलाही सक्षमीकरण हे खूप छान पद्धतीने आमचं चालू आहे. तर आमच्या हे वारजेमध्ये स्वाद फूड प्रोडक्ट आहे, नक्की व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव शोभा झिबल गायधने. मी वर्धेमधून आलेली आहे. माझं गाव खैरगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. आणि ही जी वायगाव हळद आहे याला GI tag भेटलेला आहे आणि याच्यामध्ये हाय कर्क्युमिन म्हणजे 5च्या पुढे कर्क्युमिन आहे. आणि दुसऱ्या पद्धतीने एक ही हळद बनवलेली आहे, ही कच्च्या हळदीपासून बनवलेली आहे. कच्ची हळद म्हणजे न उकडता हिला बनवलेली आहे. ही दुधात किंवा गरम पाण्यामध्ये प्यायसाठी आहे आणि ही हळद भाजीसाठी आहे. ही पाण्यामध्ये म्हणजे काय म्हणते आरोग्यासाठी खूप चांगली असते. आणि ही जी आपण भाजीत वापरली तर ही पकल्या जाईल, तर मग हिच्या बरोबरची होईल. याच्यासाठी आम्ही लोकांना सांगत असतो की हे दुधामध्येच टाका किंवा हे चिमूटभर टाकायची आहे दुधामध्ये. तर हे जे आहे ही आम्ही बाय पोस्टने पाठवतो. याच्यावर नंबर आहे, याच्यावर पण नंबर आहे, याच्यावर पण नंबर आहे, सर्व बाटलवर हे नंबर आहे आणि फोटो सुद्धा आहे माझ्याकडे. या हळदीपासून जे ही हळद आहे ही ओली हळद आहे. या हळदीपासून उकडल्यानंतर अशी होते, बाजारामध्ये भेटते आपल्याला. पण ही वायगाव ओळख हळद आहे, हिची ओळख म्हणजे वायगाव हळद. तर हे उकडल्यानंतर अशी होते आणि उकडल्यावर हे हिचा पावडर आहे. आणि हे जे दुसऱ्या पद्धतीने एक बनवलेली आहे, ही कच्च्या हळदीपासून ही बनवलेली आहे, की दुधात किंवा गरम पाण्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे फक्त ती. आणि याच्यामध्ये अनेक आजार बरे होतात, याच्यावर आपण हे करू शकता. हे 21 आजारावर हे होते. आणि मला कृषीभूषण पुरस्कार भेटलेला आहे, कृषीभूषण.
नमस्कार, मी अतुल कडलक, संचालक पुरंदर हायलँड शेतकरी उत्पादक कंपनी. आम्ही पुरंदर या तालुक्यातून आहोत. तर पुरंदर हायलँड्स ही एक शेतकरी उत्पादक कंपनी आहे की जी अंजीर आणि सीताफळ या फ्रेश प्रॉडक्ट्समध्ये डील करते. तसेच आमचे GI मानांकन असलेल्या अंजिरापासून बनवलेले स्प्रेड्स आणि ज्युसेस अवेलेबल आहेत. तर हा तरोय हा नवीन इंटरनॅशनल ब्रँड आम्ही पुरंदर हायलँडच्या अंजिराच्या ज्युसेसचा लॉन्च करतोय. तर याच्यामध्ये स्पेशालिटी अशी आहे की ह्या ज्युसेसमध्ये 50% ॲक्च्युअल फ्रूट कंटेंट आहे. कुठलाही आर्टिफिशियल कलर किंवा फ्लेवर ॲड केलेला नाही आहे, कुठलेही आर्टिफिशियल शुगर ॲड केलेले नाही आहे. त्याच्यामुळं हा नॅचरल शुगर फक्त फ्रूटपासून बनवलेला 100% फ्रूट ज्यूस आपल्या सेवेसाठी आहे. तसंच आमच्याकडं लाल पेरू रत्नदीप ही एक व्हरायटी आहे, त्याच्यापासून बनवलेला लाल पेरूचा ज्यूस आहे, तसेच जामुनचा ज्यूस आहे. असे 3 ज्युसेस आणि 3 स्प्रेड्स घेऊन आता आम्ही मार्केटमध्ये तरोय या ब्रँडसहित आपले प्रॉडक्ट्स लॉन्च करतोय. हे ज्युसेस तुम्हाला आता लवकरच ONDC, Amazon या सगळ्याच प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल होईल. तसंच आमचं याचं स्टोअर्ससाठी अवेलेबिलिटी ग्राहकपेठ आणि दोराबजी या दोन्ही मार्केट्सला तुम्हाला पुणेमध्ये अवेलेबल आहेत.
नमस्कार. आपला भीमथडीमधला आज पहिला दिवस. आज भीमथडी जत्रा चालू झालेली आहे. आपला स्टॉल क्रमांक 10 आहे. आम्ही बारामतीवरनं प्रोडक्ट आणलेले आहे. KJ form fresh आपलं प्रोडक्ट आहे. सेंद्रिय गुळ, गुळाचे प्रोडक्ट आहे आपले. सेंद्रिय गुळ आहे, खडा गुळ आहे, चणा गुळ आहे, गुळ पावडर आहे, खंचरी साखर आहे. आपण गुळापासून खंचरी साखर तयार केलेली आहे. प्युअर शुगर फ्री, एकदम सेंद्रिय. कुठलं की खंचरी साखर आहे गुळापासून बनवलेली, ऑर्गॅनिक आहे प्युअर, कुठलं केमिकल नाही किंवा काय नाही. शुगरच्या लोकांना बी चालते. ही गुळ पावडर आहे, प्युअर सेंद्रिय, कुठलं केमिकल नाही किंवा काय नाही, चहा पटत नाही. काकवी आहे, लाकडी गाण्या शेंगदाण तेल आहे, करडई तेल आहे, जवस तेल आहे. इकडं सगळं कडधान्य. आपण यावर्षी भीमथडी जत्रेमध्ये 2025-26ला मट्टा, ताक आणि गीर गाईचं प्युअर सेंद्रिय, कुठलं केमिकल नाही किंवा काय नाही. आणि खरवस बी यावर्षी आपण चालू केलेला आहे. खाली शाईचा गुळ आहे, ऑर्गॅनिक हे आपलं खत आहे, सुवर्ण अमृत लिक्विड आहे. आपली बारामतीला दयोदय गोशाळा म्हणून गोशाळा आहे. 300+ जनावर आहेत. आपण सगळा प्रोडक्शन सगळं आपण बारामतीला करतो आणि दरवर्षी आपण भीमथडी जत्रेमध्ये स्टॉल लावतो. दर भीमथडी जत्रे व्यतिरिक्त आपल्याला आपले प्रोडक्शन जर घ्यायचं असले, पुण्यात रास्ता पेठेत ऑनलाईन बी अवेलेबल आहे आणि बारामती मध्ये आपलं मेन प्रोडक्शन तिथं तयार होतं, तिथं बी आपल्याला भेटू शकतं. कस्टमरच्या सोयीसाठी चंदूकाका सराफ ज्वेलर्स यांच्या शॉपमध्ये बी भेटतं. ऑल चंदूकाका सराफ शॉप यांच्या दुकानात ऑल प्रोडक्ट भेटते. त्यांचंच प्रोडक्शन आहे हे. त्यांच्या ऑर्डर करा आणि घेऊन जावा. धन्यवाद.
माझं नाव चैताली राणा. माझ्या प्रोडक्टचं नाव आलेपाक वडी आहे. आलेपाक वडीमध्ये भरपूर प्रकार आहेत माझ्याकडे. आलेपाक वडीचा फायदा हा याच्यासाठी आहे, अपचन, मळमळ, ॲसिडिटी त्यासाठी खूपच चांगली आहे. आणि मी बनवते पुण्यामध्येच, घरीच, घरून मी व्यवसाय चालवते. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं आहे. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला हवा तिथे घरपोच डिलिव्हरी. माझा नंबर 8421688744 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
मी संदीप भोसले, वाई कृष्णाकाठच्या नदीच्या कडेची हळद आहे, भुईंज गाव आहे. ही हळद आहे, आंबे हळद आहे. काढण्याची प्रोसेस सर्व पाठीमागं ही केलेली आहे.
हळदीमध्ये बरेच हे प्रकार असतात. राजापुरी हळद असती, शेलम हळद असती. राजापुरी हळद ही फक्त खाण्यासाठी असती आणि ही जी आपली जात आहे ती शेलम हळदीची जात आहे. ही आपल्याला आयुर्वेदिक खाण्यासाठी, चेहऱ्याला याला सगळ्याला लावण्यासाठी आपल्याला उपयुक्त पडते. ही खाल्ल्यानंतर समजा आपल्याला सर्दी खोकला काही झाला, ही दुधामध्ये हळद मिक्स करून जर तुम्ही ही केली तर ती हळद आपल्याला शरीराला चांगली ही उपयुक्त ठरते. आणि ह्यामध्ये पण हळदीमध्येही प्रकार येतात की कलर मिक्स हळद येते. ती कलर मिक्स हळद ओळखायची असेल तर ही आपली सेंद्रिय खतावरची हळद आणि कलर मिक्स हळद पाण्यामध्ये टाकायची आणि हलवल्यानंतर त्याचा कलर वर तरंगतो आणि जी सेंद्रिय खतावरची हळद आहे ती पाण्यामध्ये टोटली मिक्स होते. त्याच्यावरून आपल्याला कळते की हळद ही सेंद्रिय खत आहे का केमिकलयुक्त हळद आहे. बाकीचे मसालेदार पदार्थ आहेतच आपले. हे थालीपीठ आहे, भाजणीचं आपलं थालीपीठ आहे. ही आंबे हळद आहे. ही आपली ही सेंद्रिय खतावरची हळद, पिवळी हळद जी आपण खाण्यासाठी रेग्युलर वापरत होती. आणि ही आंबे हळद आहे. हे चेहऱ्याला लावण्यासाठी याच्यासाठी आपल्याला पार्लरमध्ये जास्त करून यूज करतात. हा मिरची पावडर आहे. हे काळा मसाला, हा काळा घेवडा, हा जास्त करून सातारा साईडच्या, सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या साईडला काळा घेवडा हा हे भरपूर यूज करतात. आणि हा लसूण आहे आपला गावरान लसूण आहे.
हा बाजरीचा पास्ता आहे. तसंच हे आपण हे पास्ता म्हणून पण बनवू शकतोय किंवा हे आपण मायक्रोवेव्ह, एअर फ्राय किंवा शालो फ्राय करून तुम्ही याला तळू पण शकताय आणि खाऊ शकताय. हे आम्ही महिला बचत गट मिळून बनवतो आहे. हे बाटी मिक्स आहे, हे पण मिलेट मिक्स आहे. याच्यात आपण ज्वारी वापरली आहे आणि खपली गहू वापरलेला आहे. हे मुगाच्या धिरड्याचं आहे. हे भीमथडीनंतर तुम्हाला ब्लिंकिटला मिळेल किंवा तुम्हाला हे दोराबजीच्या शॉप्सला पण मिळेल. भीमथडीमुळे आम्हाला खूप चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध होतो, ग्राहकांपर्यंत आम्हाला पोचता येतं. हे ज्वारी इडलीचं मिक्स आहे, हे पूर्णतः ज्वारीचंच आहे. याच्यात एक चटणीचं पॅकेट पण आहे, म्हणजे तुम्हाला चटणी पण इन्स्टंट आहे, ज्याच्यात तुम्ही पाणी टाका आणि त्याला तडका द्या, तुम्ही ज्वारी इडली ट्राय हे करू शकता. हे ढोकळ्याचं आहे, हे विदाऊट राईस आहे. हे मल्टी पल्सेस आपण बनवलेलं आहे. हे आम्ही रावेतमध्ये, आमचा रावेतमध्ये महिला बचत गट आहे, तिथून आम्ही हे सगळं प्रोडक्शन करत असतो.
नाईस्टी ॲग्रो तुम्ही टाईप केलं की तुम्हाला हे ऑनलाईनला ब्लिंकिटला मिळेल, ॲमेझॉनला मिळेल आणि तुम्हाला ऑफलाईनला हे दोराबजीला आणि ग्राहक पेठमध्ये उपलब्ध होऊन जाईल. तसेच आमचे नाईस्टी ॲग्रो महिला बचत गटाचे रावेतमध्ये शॉप ओपन होतं आहे 10 तारखेला, 10 जानेवारीला, तिथं पण तुम्हाला हे मिळून जाईल.
नमस्कार, मी सौ छाया नितीन काळे, क्रांती महिला बचत गटाच्या माध्यमातून PDCC बँकेच्या माध्यमातून आम्ही इथे स्टॉल लावलेला आहे. माझ्याकडे इंद्रायणी तांदूळ, ब्लॅक राईस, हुरड्याची स्पेशल थालीपीठ भाजणी, हातसडीचा तांदूळ, आंबेमोहर, हळद पावडर, नाचणी इत्यादी विविध वस्तूंचा आमचा स्टॉल इथे आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला ऑनलाईन ऑफलाईन मिळतील. आपण जर कॉन्टॅक्ट केलं, माझा नंबर आहे 9421669710. या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला डंजो असेल, पोर्टर असेल, हे प्रोडक्ट मिळून जाईल. धन्यवाद. हा जो ब्लॅक राईस आहे तो आपण आपल्या स्वतःच्या शेतात पिकवतो आणि त्याची विशेष माहिती म्हणजे आपण जर गुगलला सर्च केलं तर त्याची भरपूर माहिती तुम्हाला मिळेल. पण आत्ता मी तुम्हाला सांगू शकते की हा रक्तातील व्हाईट कोलेस्ट्रॉल कमी करणे, रक्तदाब नियंत्रित ठेवणे, शुगरसाठी स्पेशली कॅन्सर जर असेल तर ते थांबवण्याचं काम हा ब्लॅक राईस करतो. हा औषधी तांदूळ म्हणून समजला जातो. ज्या लोकांना खरंच याची माहिती आहे ते सर्व त्या तांदूळ चांगल्या पद्धतीने म्हणजे वापर करतात, खातात. लहान मुलांना पण त्याची खीर वगैरे करून दिली तर अगदी पौष्टिक आहे. तसेच जर हा तांदूळ हवा असेल तर आपण ह्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता, आपल्याला तो मिळून जाईल. आणि खास म्हणजे त्याची शिजवण्याची पद्धत अशी आहे की तो 2 तास भिजत ठेवायला लागतो, त्यानंतर एकाच 4 पाणी लागतं व स्लो फ्लेमवरती 4 शिट्ट्या कुकरला केल्या की तो शिजून जातो. आणि तो ह्या वर्षीचाच फ्रेश आहे, आपण आपल्या स्वतःच्या शेतात पिकवलेला आहे विशेष म्हणजे. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा जयराम आंबेकर, मावळ तालुक्यातून वडगाव मावळ इथून आली आहे.
माझा नंबर द्या जर तुम्हाला, म्हणजे मला वाटतंय मागवणार म्हणून.
कार्ला लेणीच्या जवळ आमचं देवले म्हणून गाव आहे, तिथे हा आमचा इंद्रायणी तांदूळ, हा जिरा कोळंब, हा इंद्रायणी तांदूळ, हा आंबेमोहर तांदूळ, हा तांदूळ पिकवला जातो. त्याच्याबरोबर हे कडधान्य पण आहेत, ते कडधान्य सुद्धा तिथे पिकवले जातात. आणि हा आमचा पूर्ण बचत गटाचा, आम्ही पूर्ण एक शेतकरी बचत गट आहे, त्या गटाने मिळून हे पिकवलेले सगळे कडधान्य व तांदूळ आहे. त्यामध्ये हातसडीचा पण आहे, जो हातसडीचा आमच्या महिला स्वतः हाताने कांडून तो तांदूळ तयार करतात. आणि ही जी डाळ आहे ही वाटाण्याची डाळ आहे, ही जात्यावर भरडून तयार केलेली डाळ आहे. बस अजून बोलायचं तर आमच्या घरी येऊन आमच्या शेतीवरती येऊन शेतं पाहून शेतामधला तांदूळ वगैरे पहा आणि तिथनं येऊन घेऊन जा.
हां, मी देवले गावामध्ये राहते, मळवली स्टेशनच्या जवळ. प्लॅटफॉर्म ट्रेननी जर आलात तर मळवली स्टेशनला उतरलं तर तिथनं 10 मिनिटाच्या अंतरावरती आमचं शेत आहे.
आमच्या बचत गटाचं नाव यशस्वी महिला बचत गट. मी सासवड पुरंदर तालुक्यातून आलेले आहे, सासवड शेजारी हरगुडे गावातून. आमच्या गावामध्ये राजापुरी हळद, ही हळद आमच्या गावामध्ये म्हणजे शेतामध्ये पिकती, ओरिजिनल सेंद्रिय खतावर. आणि आमच्या महिलांनी ह्या शेवया सुजी काढून केलेल्या आहेत, परत रव्याच्या शेवया केलेल्या आहेत. हे आमच्या शेतामधलं कडधान्य आहे, चवळी, मटकी, परत घेवडा, हे आमच्या महिलांनी सांडगे फोडलेले आहेत. हे प्रोडक्ट आमच्या ह्या नंबरचा माझं नाव आहे अनिता अनिल ताकवले. माझा नंबर 8379020692. कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हे सगळं साहित्य मिळू शकतं.
नमस्कार, हे सातारा महिला ॲग्रो फूडचं स्टॉल आहे. इकडे आम्ही देशी गाई आणि गीर गाईचं, गावरान गाईचं बिलोना पद्धतीने आम्ही तूप करतो. आणि हे जे आपण तूप बघतात, हे हाफ लिटर हे गावरान गाईचं तूप आहे आणि हे जे आहे गीर गाईचं तूप आहे. दोन्ही जे आहे आम्ही बिलोना, वैदिक बिलोना पद्धतीने करतो. तुम्ही फोटो बघू शकतात. आणि हे जे आम्ही स्मॉल बॅचेसमध्ये करतो, त्याच्यानी क्वालिटी अँड त्याची अश्युरिटी एकदम असती. जेव्हापर्यंत आमची क्वालिटी अप्रूव्ह नाही होत तेव्हापर्यंत आम्ही पॅकिंगला पाठवत नाही. बेसिकली आमचं जे मेन प्राधान्य असतं ते क्वालिटीवरतीच असतं. आमचं तुम्ही लोक ऑनलाईन पण ऑर्डर करू शकतात. Pune PCMCमध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे. डिलिव्हरीसाठी आपण संपर्क करू शकतात 9340645117. आपण आम्हाला व्हॉट्सॲप या कॉल पण करू शकतात. सेम डे या next day free home delivery आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे. धन्यवाद. त्याशिवाय आमचं जे आहे तूप दोराबजीजमध्ये, फूड जंक्शनमध्ये, सातारा मानसच्या सगळ्या हॉटेल्समध्ये, साई हॉटेल्समध्ये आणि सीझन्स मॉलमध्ये, वा मराठीमध्ये पण आपल्याला भेटेल. Thank you so much.
तर आता आपण बघू शकतो आहे बिनसाखरेचा गोड चहा. विशेष म्हणजे हा बिनसाखरेचा गोड चहा आहे. नावातच विशेष आहे, बिनसाखरेचा गोड चहा.
नमस्कार, आमचा आकांक्षा महिला बचत गट आहे, लोहगाव pune येथे आहे आपला. आणि आम्ही जे सुरू केलं आहे आता आमच्याला 18 वर्ष पूर्ण होत आहेत. जे भीमथडीचं सर्वात पहिलं जे प्रदर्शन होतं त्याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट झालो होतो. त्याच्यानंतर सेकंड याला आम्हाला अवॉर्ड पण मिळाला होता याच्यामध्ये. तर जसं आम्ही सुरुवात केली त्यावेळेस आम्ही घाबरत भीत सुरुवात केली, कसं मार्केट असेल, कसं काय असेल. पण आज आम्ही भीमथडीमुळेच आम्ही पण उभे आहोत. कारण आपला सगळा मॉडर्न ट्रेडला माल जातो, जसं डोराबजी आहे, बिग बास्केट आहे, रिलायन्स आहे, ॲमेझॉन आहे. आणि आपण घरगुती पद्धतीनेच पण चांगल्या क्वालिटीचा माल आपण देतो. पॅकिंग चांगलं अट्रॅक्टिव्ह केले. काही ती पॅकिंग द्या तिथे.
टोमॅटो आहे.
जसं नाचणी सत्वाची शेवई आहे, ते पण अशा पद्धतीने केलं आहे. वेगवेगळे कलर पॅकिंग केलं. लोकांना कसं ऑनलाईन म्हटलं की पॅकिंग अट्रॅक्टिव्ह पाहिजे, त्याच्यानंतर लोक खातात. क्वालिटी तर चांगली द्यायची, पण पॅकिंग पण महत्त्वाची आहे. तर त्या उद्देशाने आम्ही हळूहळू वाढवत गेलो. आज आमची क्वालिटी चांगली आहे आणि आमचा पूर्ण भारतभर माल जातो आमचा. थालीपीठ भाजणी आहे, अनारशाचं पीठ आहे. तसं आमचे टोटल 70च्या आसपास प्रोडक्ट्स आहेत. ऑनलाईनमध्ये ॲमेझॉन आहे, बिग बास्केट आहे, दोराबजी आहे, रिलायन्सला आमच्या चटण्या आणि लोणचे जातात. ॲक्च्युली कसं होतं, ज्यावेळेस मार्केटमध्ये उतरतो तर बचत गट म्हणलं की जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं. पण त्याला एक ब्रँड आम्ही तयार केला, रुची फूड प्रोडक्ट्स या नावाची कंपनी तयार केली आहे. आपला ब्रँड हर्षमान आहे आणि रुची फूडच्या तिथेच आपला आकांक्षा बचत गट आहे. त्याच्यामुळे लोकांना कसं मार्केटमध्ये मोठी कंपनी असल्यासारखे वाटतंय, बचत गटाचंही होममेड पण वाटतं आणि एक ब्रँड पण आमचा हर्षमान हा ब्रँड आमचा रजिस्टर आहे. Thank you.
Okay. त्यानंतरचा आहे देशी बियाणे बँक. यामध्ये देशी बियाणे बँक आहेत, सर्व प्रकारचे देशी बियाणे मिळतात. आपण हे पाहू शकता, भरपूर गर्दी आहे. आजच पहिला दिवस आहे, तर पहिला दिवस भरपूर असे गर्दी झालेले आहे. प्रत्येक स्टॉलला प्रचंड गर्दी आहे आणि भरपूर सारे असे बचत गट आहेत आणि जास्त करून महिलांचे बचत गट आहे आणि खूप चांगल्या प्रकारे प्रोडक्ट, परत माल म्हणजे व्यवस्थित असं प्रोडक्ट आहे, पॅकेजिंग आहे, खूप साऱ्या पद्धतीने चांगल्या प्रकारचं केलेलं आहे. आपण बघू शकतो KVK Baramati यांचा हा फळझाडांचा स्टॉल आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे फळे आहेत, त्या फळांची विक्री, तसंच या भागात मध आहे, त्याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ.
ए 400 आपलं खानदेश हनी प्रोड्युसर कंपनी आहे, जी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामतीच्या अंतर्गत काम करते. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण 4 कंपनी, त्यापैकी एक कंपनी आहे. त्यामधून वेगवेगळ्या हनी प्रोड्यूस केला जातो. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा मल्टीफ्लोरा हनी आहे, हा मल्टीफ्लावर्स हनी आहे. त्याचबरोबर हा जो आहे तो अजवाईन हनी आहे, म्हणजे ओव्याचा हनी आहे. हा जो आहे तो जामून हनी आहे, जांभळाचा मध. हा जो आहे तो नीम हनी आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचा मध जो असतो वेगवेगळ्या वनस्पतीवरून कलेक्ट केलेला, तर तो मध आपण शेतकऱ्यांतर्फे डायरेक्टली फार्मर्स टू कंझ्युमरपर्यंत आपण सेल करण्याचं काम करत असतो. हा, हे मिळण्याचं ठिकाण आहे धुळे साक्री येथे. हा.
रसवंती गृह, ज्यावेळेस आपण पूर्णपणे चालल्यानंतर फ्रेश होण्यासाठी रसवंती गृह आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो.